सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी 2758 केंद्रे असणार आहेत. या निवडणुकीसाठी 7500 बॅलेट युनिट आणि 3366 कंट्रोल युनिट लागणार आहेत. महापालिकेत वापरलेले 3600 BU आणि 1500 CU जिल्हा परिषदेसाठी मिळतील. परंतु मशीनमधील सततचे बिघाड, बटन न दाबण्याच्या तक्रारींमुळे नाशिकच्या मालेगावातून देखील 4000 बॅलेट युनिट व 1700 कंट्रोल युनिट सोलापुरात येणार आहेत. जिल्हा परिषदेच्या 68 जागा आणि 11 पंचायत समितीच्या 136 सदस्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी 15,200 कर्मचारी लागणार आहेत. त्या सर्वांना आता इलेक्शन ड्युटीचे आदेश देण्यात आले आहेत. निवडणुकीची ड्युटी अत्यावश्यक कारणांशिवाय रद्द होणार नाही. त्यासाठी कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. वशिलेबाजी चालणार नाही, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.